मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक अकरा मधील मतदार शिवसेना मनसे युतीला मतदान करणार, माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांचा विश्वास. प्रभाग क्रमांक अकरा मधील सुज्ञ मतदार हे ओरिजिनल शिवसेना आणि मनसे या युतीला मतदान करतील आणि युतीचे उमेदवार भरघोस मतांनी निवडून देतील असा विश्वास माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांनी व्यक्त केला आहे. मनसे आणि शिवसेना पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक अकरा मधील सातपूर कॉलनीतील नीलधारा सोसायटीमध्ये प्रचार करण्यात आला. यावेळी मतदारांनी घरोघरी सलीम मामा शेख व पॅनलचे स्वागत करून औक्षण केले. प्रभाग क्रमांक अकरा मधील सातपूर कॉलनी हा परिसर मनसे आणि शिवसेना पक्षाचा बालेकिल्ला आहे. बालेकिल्ला मजबूत राहील असेही मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. मतदारही सलीम मामा शेख यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्यांच्याच पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे ओरिजिनल शिवसेना आणि डुप्लिकेट शिवसेना हे मतदारच उघडे पाडतील असा विश्वासही मतदारांनी, कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गीता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रेणुका ताई तुम आगे बढ़ो, साथ हैं. माया ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणता येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणता येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही. मामा इकडं.
निवडणूक आली म्हणून मी जनतेमध्ये नसतो. तीनशे पासष्ट दिवस मी जनतेसोबत असतो. फक्त आज मी आज या ठिकाणी प्रचार करायला नाही आलोय, जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आपण जर बघितलं, जनता मला भरभरून आशीर्वाद देते. आणि आपण आज जर जनतेचा जर ही जी निवडणूक आहे ही सर्व जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. आणि मला वाटतं जन जनताच तुम्हाला सांगणार आहे का विजयी कोण होणार आहे.
अरे बच्चा बच्चा कहता है सलीम मामा सच्चा है. बच्चा बच्चा कहता है सलीम मामा सच्चा है.
सलीम मामा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मी एवढंच सांगेल की प्रभाग अकरा मध्ये मनसे आणि शिवसेना गुलाल उधळणार म्हणजे उधळणार, बस एवढंच.
माया ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खरं तर सर्वांना जय महाराष्ट्र. आणि अ, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनता जनार्दन आहे ती बघा तुम्ही येणाऱ्या सोळा तारखेला दाखवून देईल विजय कोणाचा आहे. आणि सर्व नागरिकांना एकच विनंती, आपलं मत बहुमूल्य आहे. जो काम करणारा तळागाळातून आपल्या बरोबर असतो त्याला विजयी करा, हीच मी कळकळीची नम्र विनंती करेल सर्व नागरिकांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.